नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा ऊस आहे बेने प्लॉट तेरा पी डी एन तेरा झिरो झिरो सात. याची रोप लागवड केली ती मी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, आज याला सहा महिने झाले. तर सहा महिन्याचा ऊस आहे. त्याच्यामध्ये सहा महिन्याचा ऊस आहे, किती कांद्यावर बघू त्याला. पेऱ्याची साईज, याचे पेरे बघा तुम्ही, बारीक आहे, म्हणजे पेरे मोठा इथं. याचे पेरे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा पेढ्या पेऱ्यावर आहे. सहा महिन्यात अठरा पेरे त्याला. बघा हे ऊस जबरदस्त ऊस आहे. बघा पेरे देखील लांब आहे इथं.